गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे लक्ष्मीपुजन, म्हणजे Diwali सणातील आपला सर्वात मोठा दिवस म्हटलं तरी चालेल, ज्याची आपण आतुरतेने वर्षभर वाट बघत असतो. तर सर्वप्रथम सर्वांना Diwaliच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. ही Diwali तुमच्यासाठी सुख, समृद्धी, धनधान्याने भरपूर, ऐश्वर्याने भरपूर अशी असू दे, अशीच मी बापांच्या चरणी प्रार्थना करते. त्याचप्रमाणे तुमच्या मनातील असणारी प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ दे. तर चला आता सकाळपासून व्लॉगला सुरुवात करते. आता सायंकाळी वगैरे लक्ष्मीपुजन वगैरे करायचं आहे. ऑफिसमधलं तर काल झालं होतं, त्यामुळे आज घरची पूजा वगैरे सगळी असणार आहे. व्लॉगमध्ये तुम्हाला ते सगळं बघायला मिळणारच आहे. तर सकाळी थोडा लवकरच व्लॉग सुरू केला होता. सकाळची क्लिनिंग वगैरे सगळं आटपून घेतलं. त्यानंतर मग आता उंबरठा लेपन करायला घेतलं मी. तर हळदीमध्ये थोडं गंगाजल मिक्स केलं आणि दारामध्ये सगळं ते लावून घेतलं मी. आज जसं की लक्ष्मीपुजन आहे, तर अशा दिवशी वगैरे उंबरठा लेपन वगैरे केलं तर छान असं शुभ असतं आणि यामुळे घरातही ना छान अशी सकारात्मकता येत असते. त्यानंतर दारामध्ये ना रांगोळी काढायला घेतली मी. तर छान अशी 7 ते 4 अशी मी रांगोळी काढायला घेतली, कारण काल अपेक्षाने पण टिपक्यांची रांगोळी काढली होती, तर माझी आज ना टिपक्यांचीच रांगोळी काढायची इच्छा झाली, म्हणून मग छान अशी ती 7 ते 4 रांगोळी असते ना, तर ती काढून घेतली. त्यानंतर उंबरठा लेपन वगैरे केलं होतं, तिथे छान स्वस्तिक वगैरे काढून घेतलं. त्यानंतर त्याचीही पूजा वगैरे सगळं मी करून घेतली. तर थंबनेल तर तुम्ही वाचला असेलच की आजपासून व्लॉग बंद. तर याचं कारण काय, तर पुढे व्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि व्लॉग आवडला असेल तर नक्की एक लाईक करा.
दारात रांगोळी वगैरे काढून झाली, छान उंबरठा लेपन वगैरे झालं की खरंच खूप छान असं प्रसन्न वाटतं. आणि त्यानंतर मग ना मी देवपूजा करायला घेतली. तर काल थोडं पूजेचं साहित्य वगैरे आणलं होतं मी, तर त्यामध्ये ना चौरंगपाटावर आसन, परत बाळकृष्णाला छान असा ड्रेस, हार वगैरे सगळं आणलं होतं मी. तर तेच सगळं मग ठेवून व्यवस्थित छान बाळकृष्णाला वगैरे ड्रेस वगैरे घालून सगळी पूजा वगैरे ना करून घेतली. आणि छान पूजा वगैरे झाल्यानंतर अगदी मस्त फुलं वगैरे देवाला वाहून दिले होते. तर छान असं प्रसन्न वाटत होतं सगळं काही मंदिरातलं. आणि ही बाजूची जागा थोडी रिकामी करून घेतलेली आहे मी, कारण आज सायंकाळी लक्ष्मीपूजनची जी पूजा आहे ती मला इथेच मांडायची आहे. तर पूजा वगैरे झाली माझी. त्यानंतर मग यांनीही समोरच्या गेटला वगैरे ना तोरण वगैरे बांधायचं होतं, तर तेच आंब्याचे पानं वगैरे तोडून घेतले होते आणि मग तोरण वगैरे बांधत होते ते. आणि मग दारामध्ये इथे तोरण वगैरे लावायचं होतं फुलांचं, फुलं वगैरे सकाळीच घेऊन आले होते ते. तर सक्षम सगळे असे हार वगैरे बनवून देत होता, म्हणजे ते तोरण वगैरे मग बनवायला बरं पडतं. तर मग त्यांनी ते हार वगैरे बनवून दिले आणि मग यांनी ते व्यवस्थित दारामध्ये सगळे तोरण वगैरे लावून दिले होते. दारामध्ये आर्टिफिशियल फुलांचं वगैरे कितीही महागडं आपण तोरण लावलं, पण त्यापेक्षा ना जे झेंडूच्या फुलांच्या तोरणाची म्हणजे मजा असते, म्हणजे छान दिसतं ते, तर ते आर्टिफिशियल फुलामध्ये येत नाही. तर मला हे झेंडूच्या फुलांचंच तोरण खूप आवडतं. तर त्यामुळे या दिवशी ना आम्ही ओरिजिनल फुलांचंच छान असं तोरण वगैरे घरामध्ये बनवत असतो दाराला. आणि आता साधारण 4 वाजलेले आहे आणि मी माझ्या स्वयंपाकाला वगैरे लागलेली आहे, कारण आता मग पूजेची वगैरे सगळी तयारी वगैरे करायची आहे. त्यामुळे मग नैवेद्याचा सगळा स्वयंपाक वगैरे मी सुरू केला होता. तर कुकर वगैरे लावून झाला होता माझा. त्यानंतर भाजीला वगैरे फोडणी टाकली. त्यानंतर मग दही वगैरे फेटून घेतलं मी कढी वगैरे बनवण्यासाठी. तर इकडे अपेक्षाची पण रांगोळीला सुरुवात झालेली आहे. तर तिला ना आज मोर बनवायचा होता छान, तर तेच ती काढायला बसली होती. आणि इकडे आस्था देखील रांगोळी काढत आहे गेटच्या बाहेर. <laughs> आणि इकडे साक्षीची रांगोळी झालेली आहे. तिला जरा बाहेर जायचं होतं, त्यामुळे तिने लवकरच काढली होती रांगोळी थोडी.
तर आमच्याकडे चौघीही म्हणजे अपेक्षा, साक्षी, आस्था, आराध्या चौघीही रांगोळ्या वगैरे खूप सुंदर काढतात. तर माझा अर्ध्यापेक्षा जास्त स्वयंपाक आता झालेला होता. फक्त पोळ्या आणि भजी बाकी आहेत. तर म्हटलं चला थोडे दिवे वगैरे तयार करून घेते, म्हणून सगळे दिवे मी एकत्र ठेवून घेतले आणि मग आता त्याच्यामध्ये जे वाती वगैरे आहे, तेल वगैरे ते सगळं टाकून मी ना रेडी करून ठेवून देणार. कारण मग संध्याकाळी कसं तयारी झाली की सगळं करता करता वेळच होतो आणि मग पूजेचीही घाई असते. परत मग दिव्यांमध्ये वेळेवर तेल वगैरे टाकण्यापेक्षा म्हटलं आधी हे सगळं करून ठेवते, म्हणजे मग लावून पटापट ठेवायला सगळे बरे पडतात. म्हणून सगळ्या दिव्यांमध्ये वाती वगैरे टाकून मी तेच सगळं रेडी करून घेत होती. कारण सणाचा दिवस म्हटला की कामात कसा वेळ जातो काहीच कळत नाही. आणि तुमचीही कामाची अशीच धावपळ सुरू असेल, बरोबर ना? आणि कुठलाही सण म्हटला की तो पूर्ण म्हणजे होतपर्यंत सगळी अशीच आपली धावपळ सुरू असते की ते सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे पूजेच्या वेळेपर्यंत, म्हणजे सगळी तयारी, नैवेद्य वगैरे सगळ्या गोष्टी. आणि त्यात Diwali म्हटलं की बरीच कामं असतात. तर इकडे अपेक्षाची रांगोळी वगैरे झाली होती. तर बघा अशी काढली होती तिने. तर कशी वाटली तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर जे काही थोडंफार राहिलेलं होतं नाव वगैरे लिहायचं, तर ते थोडंसं मी करून दिलं होतं तिला. आणि मग दाराजवळही मला एक रांगोळी काढून घ्यायची होती पायरीजवळ, तर मग तेच तिथेही रांगोळी काढायला घेतली मी. तर आता तसाही भरपूर वेळ होत आलेला होता, तर छोटीशी अशी रांगोळी मी इथे काढून घेतली. एक दिवा काढला होता. आणि इकडे बघा अपेक्षाही रेडी झाली होती आणि इथे गंगाळमध्ये ना फुलं वगैरे सजवत होती ती. तर मी देखील मग रेडी झाली, सक्षम वगैरे हे देखील रेडी झाले होते. आणि मग सगळे दिवे वगैरे मी लावून घेतले, समोरचे वगैरे रांगोळीवर वगैरे सगळे दिवे वगैरे ना ठेवून घेतले दारात वगैरे. तर बघा अशी रांगोळी दिसत होती. थोडी खराब झाल्यासारखी दिसत आहे तुम्हाला मध्ये, कारण आता खूप जोरात वारा आला होता आणि सगळे झाडाची पानं थोडी उडत आलेली होती, त्याच्यामुळे ना थोडी रांगोळी तिची खराब झाली होती. परत तिने इथे फुलांची पण रांगोळी काढली होती आणि त्यामध्ये तिने जे बनवलेला दिवा होता ना त्या दिवशी, तर तोही तिथे लावून दिला. तर पूजेची सगळी मांडणी वगैरे करून झाली होती माझी. आणि त्यानंतर मग आता दिवे वगैरेही सगळे मी प्रज्वलित करून घेतले लक्ष्मीजवळचे आणि मग आता पूजेला सुरुवात केली होती.
तर आमच्याकडे ना लक्ष्मीच्या मूर्तीसमोर तांदळाचीही लक्ष्मी काढली जात असते, जी की तुम्हाला बघा दिसत आहे इथे काढलेली. तर आधीपासूनच आमच्याकडे काढली जात असते, त्यामुळे आता मीही काढत असते पूजेच्या वेळी. आणि मम्मीकडे ना फक्त लक्ष्मीची पूजा केली जात असते, अशी तांदळाची वगैरे लक्ष्मी काढत नाही. तर तुमच्याकडे वगैरे कशी पूजा असते तर मला कमेंटद्वारे नक्की सांगा तुम्ही, कारण सगळीकडली पद्धत ही वेगवेगळी असते. तर हिंगणघाटला म्हणजे मम्मीकडे ना तिकडे ऊस वगैरे आणत असतात पूजेला, तर आमच्याकडे वगैरे नाही आणत, म्हणून जसं आहे आधीपासनं तशीच सगळी मी पूजा ना मांडत असते. तर आधी कलश पूजा वगैरे करून घेतली, त्यानंतर लक्ष्मीची गणपतीची वगैरे सगळी पूजा करून घेतली. परत झाडू वगैरेही आणलेला होता, त्याची सगळी पूजा वगैरे मी करून घेतली. तर काल ऑफिसची वगैरे पूजा झाली होती, लक्ष्मीपूजन, त्याच्यामुळे आज बराच वेळ मिळाला होता छान सगळ्या तयारीला मला. नाहीतर ज्यावेळेस एकाच दिवशी दोनही पूजा येतात ना, म्हणजे ऑफिसलाही जावं लागते, मग घरचं सगळं करून त्यानंतर मग येऊन घरची लक्ष्मीपूजनची सगळी तयारी असते, तर खूप धावपळ होते त्यावेळी. मात्र आज ना सगळं आरामात झालं माझं थोडं, आणि मग माझी पूजा वगैरे सगळी झाली. सर्वांनी पूजा वगैरे करून दर्शन वगैरे करून घेतलं.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके मा तेथे नांदे देवा अंबर गरजती ताता ठुमकत ठुमकत नाचे गणपती शंकर पार्वती कौतुक पाहती जय देव.
रत्न चतुर्दश तुम बिन कोई नहीं पाता. ओम जय लक्ष्मी माता. चैतन्य मामी मंदार माला कृपालकाय कृपालमाला शिवशंकराय दिगंबराय दिगंबराय. त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियेर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव.
तर पूजा आरती वगैरे सगळं झालं. त्यानंतर मग नैवेद्याचं ताट वगैरे काढून घेतलं मी. परत तुळशीजवळही नैवेद्य वगैरे काढून घेतलं होतं. तर देवाला, तुळशीला वगैरे सगळं नैवेद्य वगैरे दाखवून दिलं. आणि इकडे आता मुलंही फटाके वगैरे फोडायला गेलेले आहेत खाली. तर कधी पूजा होते आणि कधी सगळे फटाके वगैरे फोडायला मिळतात, तर याचीच वाट असते मुलांना. तर सगळे फटाके वगैरे फोडत आहे खाली. तर अपेक्षाने ना तिचा ड्रेस वगैरे चेंज करून घेतला होता आणि त्यानंतरच मग ती फटाके वगैरे फोडायला गेली होती, कारण जो फ्रॉक घातलेला होता तो असा घेरदार होता, तर त्यामुळे थोडीशी भीती वाटते फटाके वगैरे फोडताना. तर त्याच्यामुळे ना मग तिने ड्रेस वगैरे चेंज करून घेतलेला होता. आणि इकडे आराध्या ही फुलझडी वगैरे मस्त फिरवून राहिलेली आहे. आणि ही आस्था. <laughs> तर खाली सगळ्यांचे फटाके फोडणं सुरू आहे. तर म्हटलं चला आपण फुलझडीच फिरवूया, कारण दुसरे काही फटाके वगैरे मी नाही फोडत जास्त. तर चला इथेच आता व्लॉगचा एंड करते. आणि हा आपला आता शेवटचा व्लॉग असणार आहे. शेवटचा म्हणजे Diwali चा शेवटचा व्लॉग असणार आहे, कारण आता आठवडाभर मी नाही आहे, बाहेरगावी चाललेली आहे, त्यामुळे तिथनं आता व्लॉग वगैरे टाकणं काही शक्य नाही आहे. त्यामुळे सगळेच व्लॉग तुम्हाला आता इतक्या फास्टमध्ये आले माझे, अगदी इन्स्टंटमध्ये. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि तुमची Diwali कशी झाली तेही सांगा. तर भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.